हा यूट्यूब फॅमिली, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. अशा प्रकारचा ब्लाऊज तुमच्याकडे शिवायला येतो का? हे बघा, गळा आणि बाही एकदम जवळजवळ असते. हे बघा, इथं बाही आहे आणि हे बघा इथं बाही आणि इकडं लगेच गळा आणि इकडची बाही लगेच इथं, इकडं पूर्ण ब्लाऊज रिकामा असतो. आणि हे ॲडजस्ट कसं करायचं हा प्रश्न तुम्हाला कदाचित पडलेला असेल तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा. आणि बाहीला काट कसा येतो हे बघा, इथं अर्ध्यात काट आहे आणि इकडं काट नाही आहे. हे बघा, म्हणजे जो पाठीचा काट आहे ना त्यांनीच तिथंच ही डिझाईन ॲडजस्ट केलेली आहे. मग आता हा काट कसा घ्यायचा तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर आपल्याला काय करायचं बघा, हा पण काट थोडासा बाहीवर येतो बघा हवा, मग तो कुठल्या साईडला घ्यायचा, पाठीमागच्या घ्यायचा का समोरच्या साईडला घ्यायचा, हाच व्हिडिओ मी दाखवणार. आणि हा गळा, तर हा गळा एकदम रुंद असतो हे बघा, मग तो कसा कट करायचा त्यासाठी काय करायचं, आपल्याला ही घडी अशी घ्यायची. हे बघा, घडी अशी करायची बरोबर, हे फूल असं एकदम सेंटरला आलं पाहिजे ना. आणि सेंटरला आल्यानंतर आपल्याला काय करायचं, माप टाकून घ्यायची. आता हा काट पण आला पाहिजे ना, हे बघा, तर ह्या काटापासून इकडं तर आपल्याला उंची घ्यायची आहे फक्त 13 इंच, कारण कस्टमरची ब्लाऊजची उंची कमी आहे. हे बघा, हे एवढं आपल्याला कट करून टाकायचं. आणि तर गळा आपला फक्त 2.5 इंच घ्यावा लागतो. हे बघा, इथं आपल्याला गळ्याची मार्किंग येते आणि डिझाईन तर इकडं जाते. तर मग हे आपल्याला न घेता आपल्याला जो गळा असन कस्टमरचा त्याच पद्धतीने आपल्याला गळा घ्यायचा आहे. तर ह्या गळ्याची गळा आहे हे बघा, फक्त इतका गळा घ्यायचा आहे आपल्याला. तर गळा त्याच्यासाठी आपल्याला जास्त घ्यावा लागेल हवा इथपर्यंत, म्हणजे गळा छोटा होता, तो गळा होता कमीत कमी 10 इंचाचा गळा होता, तर आज आपल्याला 8 इंचाचाच गळा घ्यायचा आहे, कारण ही डिझाईन पण आली पाहिजे, त्यासाठी आपल्याला तो गळा ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. आणि इथं आपल्याला 2.5 इंच घ्यायचं आहे. हे बघा, कंप्लीट 2.5 इंच इथं येतं आणि 2.5 इंचाहून आपल्याला अशी मार्किंग करायची आणि 1 इंच आत मार्किंग करायची, म्हणजे पेपर कटिंग असते त्याच्या हिशोबाने आपल्याला मार्किंग करायची. हे बघा, बरोबर असा गळा ॲडजस्ट होतो, एकदम गोल याच्यावर आपल्याला गळा घ्यायचा आहे. आपण पेपर ठेवून आता कटिंग करून घेऊ.
तर आपण इथं हे बघा असा पेपर ठेवायचा. हे बघा, आता मी अस्तर पण ठेवलेलं आहे. असा पेपर ठेवला नाही, आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे. तर बरोबर याप्रमाणे ही मार्किंग आपल्याला करून घ्यायची आहे. तर पेपर ठेवून मी मार्किंग केलेली आहे. तर आपण आता कट करून घेऊया पाठीचा भाग. आणि आता आपल्याला गळ्याची पण कटिंग करून घ्यायची आहे. हे बघा, अशी ही व्यवस्थित गळ्याची कटिंग करून घ्यायची. अशा पद्धतीने हे बघा गळ्याची कटिंग झालेली आहे. मी अस्तर पण ठेवलं होतं. हे बघा, हे बघा, असा हा गळा मी कट करून घेतलेला आहे. आता बाही कशी कट करायची ते महत्त्वाचं आहे. हे बघा, तर हे आपण बाजूला ठेवू. आता हा बाहीचा भाग आहे. आता बाही या दोन्ही बाह्या आपल्याला व्यवस्थितच आल्या पाहिजे, त्यासाठी आता मी हे साईडचं सगळं कट करून घेते. तर बाहीसाठी आपल्याला हा कपडा अशा पद्धतीने घ्यायचा आहे. हे बघा, हे बघा, अशी घडी घालायची बाहीसाठी. हा, हे बघा, पहिल्यांदा ही घडी घालायच्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, हे जितकी बाही लागते ना तेवढं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. हे बघा, पहिलं हे कट करून घ्यायचं आपल्याला, एकदम मापातच आलं पाहिजे सगळं व्यवस्थित. हे बघा, आपल्याला हे जेवढं लागतं ना तेवढं आपण हे कट करून घ्यायचं. हे बघा, असं कट करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर हे सुद्धा आपल्याला कट करून घ्यायचं आहे. फक्त आपल्याला टीप मारायसाठी हे ठेवायचं आहे. अशा पद्धतीने ह्या दोन बाया आपल्या तयार झालेल्या आहेत. तर आता त्या कट कशा करायच्या, त्याच्यासाठी काय करायचं आपण, हे जे काठ आहे ना हे समोर आले पाहिजे. हे बघा, इकडच्या साईडने काठ नाही आहे. हे बघा, इकडच्या साईडने काठ नाही, इकडच्या साईडने काठ आहे, कारण त्यांनी डिझाईन बनवतानाच तशी बनवलेली आहे. सगळ्याला प्रश्न पडतो मग हे असे ब्लाऊज कसे शिवायचे. तर आपण काय करायचं, जो काठ आहे ना तो आपण समोरच्या साईडला घ्यायचा. हे बघा, अशी घडी घालायची. हे बघा, अशी घडी करायची आणि हा जेवढा काट आहे ना तेवढी बाई म्हणजे कस्टमरची बाई लांब जर असली तर लांब घ्यायची आणि आपरी जर असेल ना याच्यापेक्षा पण, आता याच्यापेक्षा कस्टमरची बाई थोडीशी आपरी आहे पण तरी पण हा काट म्हणजे ही डिझाईनसाठी ती बाई मला थोडीशी मोठी घ्यावी लागते. तर हे बघा, हे टोक एकमेकावर आले पाहिजे. तर इथं बाई किती भरती बघा. आता हे टिप मारायसाठी सोडावं लागतं. हे बघा कंप्लीट इथं 7ची बाई घ्यावं लागते बघा. हे बघा, कारण हे टिप मारण्यासाठी आपल्याला सोडावं लागेल. आणि अशी पण आपल्याला 8 इंच घ्यायचं आहे बघा. अशी सरळ रेष मारायची आणि ह्या इथं पण 7 इंच आलं पाहिजे. हे बघा, 7 इंचापासून ही सरळ रेष मारून घ्यायची आणि आपल्याला इथून 3 इंच आत यायचं. हे बघा, 3 इंच आणि अशा पद्धतीने ही बाही कट करून घ्यायची. हे बघा, आता हे 4 पदरी कपडा. हे बघा, पहिल्यांदा आपल्याला बाहेरून कट करायचं. जी रेष मारली का त्याच्या बाहेरच्या बाजूने आणि आतल्या बाजूने आपल्याला थोडंसं अर्धा इंच कट करायचं. हे बघा, अशा प्रकारे ह्या दोन बाह्या तयार झालेल्या आहे. हे बघा, असे हे काठ म्हणजे समोरच्या बाजूने येणार आणि बाही व्यवस्थित दिसणार. हे बघा, अशा ह्या दोन बाह्या तयार झालेल्या आहे डिझाईनच्या. म्हणजे कुणाकुणाला कापायला तकलीफ होती तर तुम्ही अशा पद्धतीने कापून बघा, एकदम व्यवस्थित बाही येणार. आणि हा हे बघा, गळा पण बघा खूप मोठा असतो पण आपल्याला तेवढा कापायचा नसतो. हे बरोबर त्या गळा मी त्यात ॲडजस्ट केलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा हा ब्लाऊज कापून बघा आणि अस्तरसुद्धा ह्याच पद्धतीने त्याच्यावर ठेवून कापून घ्या. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब, लाईक नक्की करा आणि कमेंट करा काही चुकलं असेल तर. बाय.